यांची पुण्यतिथी आज आपण या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये साजरी करत आहोत. तर बघा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर थोडासा प्रकाश टाकताना आपण शाळेत साजरी करत असताना एक महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते की अण्णाभाऊ साठे साहित्य रत्न झाले. साहित्य म्हणजे मुळात काय, 2 मिनिटात सांगतो तुम्हाला. साहित्य म्हणजे जे काही आपला मानवी इतिहास किंवा मानवांकडून ज्या काही मोठमोठ्या लोकांकडून रचना झालेल्या आहेत, ग्रंथ लिहिले गेलेले आहेत, पुस्तकं लिहिले गेलेले आहेत, कादंबऱ्या लिहिल्या गेलेल्या आहेत, गीत लिहिले गेलेले आहेत, हे सगळे केलेलं लिखाण म्हणजे साहित्य. आणि या साहित्यामधले सम्राट हे अण्णाभाऊ साठे म्हणवले गेले. आता एवढं साहित्य त्यांनी लिहिलंय, किती साहित्य लिहिलंय? 37 कादंबऱ्या लिहिल्यात, 15 नाटकं लिहिलेत, 17 नाटकं लिहिलेत, 15 वग लिहिलेत. एवढं साहित्य लिहिल्यानंतर शाळा खूप शिकलेली असतील का नाही ते, बरोबर? तर अण्णाभाऊ साठेंच्या बाबतीत एक गोष्ट सांगायची म्हणजे अण्णाभाऊ साठे फक्त 1.5 दिवसाची शाळा शिकलेली. किती दिवसाची? 1.5 दिवसाची शाळा शिकणारा माणूस एवढा साहित्य सम्राट होतो. आज जर ख्याती एका शब्दात इंटरनॅशनल लेवलला, आंतरराष्ट्रीय लेवल जर त्यांची सांगायची म्हणलं तर रशियामध्ये अण्णाभाऊ साठे 1900 आपल्या स्वातंत्र्यानंतर गेले होते. त्यावेळेस त्यांनी जायच्या अगोदर हेडलाईन आली की सुलतान फेम अण्णाभाऊ साठे रशियामध्ये येणार आहेत. आता कुठला तरी साधारण माणूस, आपण रोज बघतो विमानं जाता येतात, बातमी येते का ही यायला म्हणून, कोणाच्या घरचा नातेवाईक यायलाय, कुणीतरी मोठा माणूस यायला म्हणूनच बातमी येते ना. तर सुलतान फेम म्हणजे सुलतान नावाचं एक त्यांचं नाटक त्यांनी रशियामध्ये जायच्या अगोदर तिथं पोहोचलेलं होतं. आणि सुलतान फेम अण्णाभाऊ साठे मॉस्कोमध्ये रशियामध्ये येलेत अशी बातमी त्यांच्या नावाची लागली. त्यानंतर भारतीय लोकांना अजून त्याचा आपल्याची प्रशासन आहे त्याला त्यांचा उलगडा झालेला आहे. आज सुद्धा रशियाची जी राजधानी आहे मॉस्को, त्या शहरामध्ये खूप मोठी लायब्ररी आहे, सोव्हिएत युनियन लायब्ररी. त्या लायब्ररीमध्ये अण्णाभाऊ साठेंचा मोठा पुतळा त्या ठिकाणी रशियन सरकारनं त्या ठिकाणी उभारलेला आहे. आता याच्यामध्ये सांगायचा मुद्दा काय की शिक्षण आहे, मग आता त्यांनी शिक्षण घेतलं नाही, आपल्याला शिक्षण घ्यायची गरज, हा मुद्दा नाही का? हा मुद्दा आहे का? नाही. लक्षात ठेवा, मेन मुद्दा काय, शिक्षण त्यांचं शालेय त्यांच्या परिस्थितीमुळे झालं नाही, गरिबीच्या परिस्थितीमुळे त्यांना शिक्षण घ्यायला जमलं नाही. त्यांचे वडील अतिशय गरीब होते, त्यांना पोट पाणी भरण्यासाठी मुंबईला जावं लागलं. मुंबईला गेल्यानंतर स्वतः अण्णाभाऊ साठे यांनी सगळ्या प्रकारची कामं केलेली आहेत. हॉटेलमध्ये काम केलेले आहे, पेट्रोल पंपावर काम केलेलं आहे, लोकांच्या घरी काम केलेलं आहे, मजुरी केलेली आहे, चळवळीचे कार्यकर्ते म्हणून राहिलेले आहेत, कॉम्रेड म्हणून राहिलेले आहेत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षांचे. हे सगळं कार्य करत असताना ज्यावेळेस मुंबईला गेलं, आज आपल्याला मुंबई माहीत होती, टीव्हीमधून माहीत होती मुंबई कशी आहे, मोठे शहर माहीत होते. त्या काळातला माणूस जर एखाद्या खेड्यातला माणूस मुंबईला गेला तर मुंबई बघून माणूस परेशान व्हायचा. तिथल्या बिल्डिंगी बघून, सगळ्या गोष्टी बघून, तिथले बिल्डिंग, दुकानावरचे नावं, कार्यकर्ता असताना भिंती रंगवण्याचे, पोस्टर लिहिण्याचे काम, या माध्यमातून त्यांचं शिक्षण झालेलं आहे. आणि या माध्यमातून झालेल्या शिक्षणातून ते साहित्य सम्राट झालेले. म्हणजे शाळेतून, शिक्षणामधून, शाळेतून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा, शिकण्यासारखी गोष्ट काय, शिक्षण तर आपण घेणारच आहेत, आपण मागच्या वेळेस पण बोललेली गोष्ट आहे, शिक्षण अन्नसाई ABCD ही येणारच आहे तुम्हाला, हा मुद्दा नाही. पण मोठे माणसं कधी होते, केव्हा होते मोठा माणूस, ज्यावेळेस तुम्ही तुमच्या जीवनाचं काहीतरी ध्येय बनवतात, तुमच्याकडे असलेल्या गोष्टी लोकांसाठी करण्याचा ज्यावेळेस निर्धार करतात, एक आयुष्याला काहीतरी वळण मिळतं, एक काहीतरी डिसिप्लिन मिळते, याच्या आधारावर माणसं मोठी होत असतात. अण्णाभाऊ साठेंचं शिक्षण किती झालं? 1.5 दिवसात शिक्षण झालं. पण आज आपल्याला सहज वाचलं त्याचा अर्थ समजणार नाही अशा प्रकारचे वाक्य, अशा प्रकारचे पुस्तकं अण्णाभाऊ साठे यांनी लिहून ठेवलेले आहेत. त्यांच्या जीवनातली एक गोष्ट सांगतो, त्यांनी लिहिलेल्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची मला आवडलेली एक कथा म्हणजे स्मशानातील सोनं. आम्ही आठवीत असताना आपल्याला सुद्धा बऱ्यापैकी ती गोष्ट होती, स्मशानातील सोनं. भीमा नावाचा एक माणूस, सगळ्यात महत्त्वाचं मराठी साहित्यामध्ये अजून त्यांनी जो मैलाचा खांब रावला ती गोष्ट काय बघा, त्याच्या अगोदर काही साहित्य नव्हतं का? त्याच्या अगोदर पण साहित्य होतं, पण बऱ्याच अंशी ते साहित्य मराठी भाषेमधलं काय होतं, काल्पनिक साहित्य होतं, कल्पनेवर आधारित होतं, शृंगारावर आधारित होतं, हवामानावर. पण रिअल माणसं, रिअल परिस्थिती, गोरगरिबांचा आवाज हे मांडण्याचं काम अण्णाभाऊ साठेंनी आपल्या पुस्तकामध्ये केलेलं आहे. दोन गोष्टी इथं मी आवर्जून सांगतो. पहिली गोष्ट स्मशानातील सोनं. स्मशानातील सोनं याच्यामध्ये त्यांनी भीमा नावाच्या एका माणसाची कथा सांगितलेली. भीमा नावाचा, तो भीमा नावाचा माणूस खदानीमध्ये काम करणार असतो, खड्डे खणणार असतो, खूप ताकदवान माणूस असतो. अचानक काही कारणामुळं काय होती, ती खाण बंद पडती. खाण बंद पडल्यानंतर त्याचा रोजगाराचा प्रश्न तयार होतो की आता घरी लेकरं आहेत, बायको, त्यांचं पोटपाणी कसं चालणार. ह्या विचारामध्ये बसलेला असतो एका ठिकाणी, त्याला त्यावेळेस कळत सुद्धा नाही की मी कुठं बसलोय. आणि तो बसलेला असतो एका स्मशानामध्ये. स्मशानामध्ये बसलेला असल्यानंतर त्याला एक गोष्ट आठवती की जुन्या काळामध्ये लोकांना सांगितलेलं होतं किंवा श्रीमंत माणसं जर मेले तर त्यांच्या तोंडामध्ये सोनं ठेवतात. मग त्याचं जर काम गेलेलं आहे तर त्याचं काम गेलेलं असं गेल्यानंतर तो काय करतो, रात्रीच्या वेळेला नंतर जर कोणी श्रीमंत माणूस मेला तर त्याचं जर प्रेत पुरलं किंवा जाळलं तर ती राख उकरून त्याच्या तोंडामधला अंगठी किंवा जे काही सोनं ठेवलंय ते सोनं काढून ते सोनं विकून ते त्याच्यामध्ये आपल्या घरचा गुजराणा करतो. पण त्याचा शेवट इतका वाईट दाखवला आहे की कोण हे असं मडे उकरतंय, असं वातावरण सगळ्या गावामध्ये पसरतंय, लोक जागरूक होते आणि मग एका दिवशी पहारा लावते आणि तो ज्या वेळेस तो त्याच्या खोपडीमधलं ते सोनं काढायला असते प्रेताच्या, त्यावेळेस सगळे लोक तिकडून गर्दा करतात, कोले वगैरे.
जे प्रेत खायला आलेले असते ते कोल्हे त्याला चावते, त्याचं बोटं त्या कवटीमध्ये अडकते आणि सगळे गडबडीमध्ये पळताना ज्यावेळेस त्याला काढायचंय त्या कवटीवर तो मारतो, मारल्यामुळे अजूनच त्या कवटीचे दात घट्ट होते आणि उपसून काढल्यानंतर त्याचे दोन्ही बोटं तुटते. म्हणजे पहाड घेऊन पहाड तोडणारा भीमा ज्यावेळेस थोडासा लालचामध्ये जातो तर त्यावेळेस पर्वताला डोळे दाखवणारा भीमा त्याचे डोळे, त्याचे बोटं गमावून बसतो. अशी कथा अण्णाभाऊ साठेने लिहिलेली. आणि त्याच्यामध्ये एक व्याकुलतेनं वाक्य लिहिलेलं आहे, गरिबीसाठी ते स्वतः पण खूप झुंजले असल्यामुळं. त्यांना ज्यावेळेस सोनं सापडत असते त्यावेळेस एखादा गरीब माणूस मेला त्याच्या प्रेतामध्ये सोनं सापडत नाही, एखादा श्रीमंत माणूस मेला तर त्याच्या प्रेतामध्ये सोनं सापडतंय. तर ती म्हणते की गरिबांनी मरूच नाही, मराव तर फक्त श्रीमंताने, मग त्याच्यावर गरीब तरी जगतील. असं एक अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या शैलीमध्ये ते लिखाण केलेले आहे. आणि अजून एक त्यांचं 1944ला ज्यावेळेस मुंबईमध्ये कामगार परिषद भरली त्या कामगार परिषदेमधलं ते एक वाक्य सगळे आपल्याला माहीत आहे, गाजलेलं वाक्य आहे. ही जी पृथ्वी आहे, पृथ्वी, तर पृथ्वी ही शेषनागाच्या फण्यावर टिकलेली नसून तर ती कामगारांच्या कष्टकऱ्यांच्या हातावर टिकलेली. हे एक त्यांचं महत्त्वाचं वाक्य गाजलेलं आहे. त्यानंतर शेवटच्या मुद्द्यावर सांगतो, त्यांनी जी लिहिलेली फकीरा नावाची कादंबरी आहे, आता पण आपण तिथं बघितलं, तिथं जे फोटो लावला अण्णाभाऊ साठेचा तिथं, तर त्याच्यावर सुद्धा त्यांच्या हातामध्ये फकीरा नावाची कादंबरी. तर फकीरा कोण होता? तर फकीरा इंग्रजांच्या काळामध्ये इंग्रजांचं सोनं लुटून, इंग्रजांचा खजाना लुटून गोरगरिबात वाटणारा एक देशभक्त होता, एक क्रांतिकारक होता. आणि विशेष सांगायचं म्हणलं तर तो अण्णाभाऊ साठेंचा मामा लागत होता. आणि ज्यावेळेस फकीराने एक लूट करून आला होता त्याच वेळेस नेमका अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झालेला होता. आणि त्यांच्या घरासमोरून जाताना अण्णाभाऊ साठे यांची आई ज्यावेळेस बाहेर आली आणि सांगितलं, आई नाही त्यांची आत्या बाहेर आली, आका म्हणायची त्यांना, आणि ते जन्म झालाय बाळाचा घरी म्हणल्यानंतर त्या फकीरानं लुटलेल्या, क्रांतीतून लुटलेल्या मुठभर पैसे किंवा मुठभर ते चिल्लर समजा त्या आकाबाईला दिलं आणि याची गुटी करून बाळाला पाजवा. आणि त्यावेळेस त्यानं म्हणलेलं वाक्य फकीरानं की क्रांतीच्या लुटीतून मिळालेल्या पैशातून गुटी पिऊन हे बाळ जन्माला येणार आहे आणि हे बाळ नक्कीच उद्याच्याला क्रांती घडवणार आहे. आणि खरंच पुढे जाऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अण्णा हे त्यांना त्यांचे भावंड म्हणायचे, तुकाराम हे त्यांचं नाव होतं, क्रांती घडवली साहित्य क्षेत्रामध्ये. त्यांनी त्यांची फकीरा कादंबरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लिखाण शैलीला अर्पण केली. <clears throat> जगबदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव, अशी ही सुद्धा ओळ त्यांची फार गाजलेली आहे. तर या बाबतीत आता आपण सगळ्यांनी काय करायचं मग? अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करायची, हार घालायचा आणि आपलं काम झालं का? वर्षभर पुन्हा मोकळे झालो का आपण? काय करायचं बरं आपण, काय करायला पाहिजे?
हे आपल्यासाठी फार सोपं काम झालं सगळ्या गोष्टीमध्ये, की जे महामानव आहेत ते महामानव देवता करून टाकायचं, पूजा करून टाकायची, एक दिवस त्यांची जयंती साजरी करायची आणि मग बाकीच्या दिवशी आपण आपलं काम करायला मोकळे. काय करायला पाहिजे बरं? आपण त्या पद्धतीनं विचार करायला पाहिजे. आपण सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये एक ध्येय ठेवायला पाहिजे. आपण सुद्धा आपला जीवन प्रवास, आपलं स्वतःचं अस्तित्व समाजाच्या काही कामी येईल का या पद्धतीनं. आपलं काम एवढंच आहे असं नाही, माझ्यापुरतंच आहे असं नाही, तर या लोकांनी समाजासाठी काम केलं, त्यांच्या एवढा पर्वत आपल्याला उचलता येत नाही, पण एक लहानसा दगड तरी छोटा आपल्याला उचलता येईल का? आपल्या जीवनामध्ये लोकांचं आपल्याकडून काहीतरी छोटं काम होईल का? समाजाचं काही काम होईल का? गावाचं काही काम होईल का? या पद्धतीनं या जयंतीला आपण त्यांच्याबद्दल प्रेरणा घेऊ. खरं तर आभार प्रदर्शनाचं काम आलं होतं, मी थोडंसं लांबवलं, तरी पण आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रकाशजी कडबे, गावचे सरपंच सुरेश अंकल केकान, त्यानंतर अशोक भाऊ गायकवाड, गजाननजी राख, मनोज भाऊ कडबे, राजूभाऊ केकान, उपाध्यक्ष तुकारामजी पोटे, कृष्णा पोटे, राजेंद्र डोळसे सर व सर्व मित्रमंडळ सर्वांनी या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय जोरदार भाषणं केली. थोडंसं साऊंड आपल्याला दगा दिला, आपण पुढच्या वेळेस त्याला म्हणजे नीट करू, नीटच करू. तर या ठिकाणी नवरंगे सर मुख्याध्यापक व सर्व स्टाफ आणि अध्यक्षांच्या वतीनं आजचा कार्यक्रम संपला. तुम्ही सर्वांनी पण खूप शांत बसून खूप चांगली साथ दिली, त्याबद्दल तुमचे सुद्धा विशेष आभार आणि अध्यक्षांच्या वतीनं आजचा कार्यक्रम संपला जाहीर करतो. धन्यवाद.